जन्मजात हातपायाची बोट चिकटल्यावर भविष्यात त्याचा त्रास होण्याचा संभव असतो. वेळेत शस्त्रक्रिया करणं महत्त्वाचं असलं तरी चिकटलेल्या बोटांची शस्त्रक्रिया करून त्याची प्लॅस्टिक सर्जरी करणं खर्चिक असतं. परंतु सर्वसामान्यांसाठी अशी शस्त्रक्रिया आता ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात होत असून रुग्णालयात भिवंडीतील एका चिमुकलीच्या यशस्वी प्लास्टिक सर्जरीनंतर तिच्या डाव्या हाताची दोन चिकटलेली बोटं आता स्वतंत्रपणे हालचाल करू लागणार आहेत. भिवंडी परिसरात राहणारी अंजू ही मुलगी सहा वर्षाची असून तिच्या दोन्ही हाताची मधले आणि बाजूचे बोट आणि पायांची करंगळी आणि बाजूचे बोट जन्मतः चिकटलेली होती. त्यामुळे ती लेखन, खेळ, वस्तू उचलणे यासारख्या मूलभूत हालचालीत अडथळा ठरत होती. तिच्या या स्थितीमुळे आई वडील चिंतेत होते, पण उपचाराचा खर्च परवडणारा नव्हता. अशा जन्मजात दोषांवर वेळेवर शस्त्रक्रिया करणं अत्यावश्यक असतं. अंजूच्या पालकांनी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयाचा पर्याय निवडला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महागडे यांच्या मार्गदर्शनाखाली अंजूच्या डाव्या हातावर नुकतीच यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती plastic surgeon doctor Abhishek Dhakad यांनी दिली आहे. साधारण एक तासाच्या सर्जरीनंतर मधले व बाजूचे चिकटलेले बोटं वेगळी करण्यात यश आले. मुलीच्या हाताची हालचाल सुधारण्यास सुरुवात झाली. डॉक्टरांनी सांगितलं की पुढील काळात योग्य फिजिओथेरपी आणि काळजी घेतल्यास ती बोटं पूर्णतः कार्यक्षम होतील. या शस्त्रक्रियेसाठी वरिष्ठ surgeon doctor Nishikant Rokade, plastic surgeon doctor Abhishek Dhakad, भूलतज्ज्ञ डॉक्टर प्रियंका महागडे, प्रीती पगारे, भक्ती प्रिठे आदींनी अथक परिश्रम घेतले. सामान्यतः अशा प्लास्टिक सर्जरी खासगी रुग्णालयामध्ये मोठा खर्च येतो, त्यामुळे अनेक गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबीय अशा उपचारापासून वंचित राहतात. पण आता सिव्हिल रुग्णालयामध्येही अशा जटिल व खर्चिक सर्जरी मोफत होऊ लागल्यामुळे गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळत असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी म्हटलंय. अंजूच्या इतर हात आणि पायांवरही अशाच प्रकारची बोटं चिकटलेली आहेत. पहिल्या टप्प्यात डाव्या हाताची यशस्वी शस्त्रक्रिया झाल्यानंतर उर्वरित बोटांवर पुढील टप्प्यांमध्ये उपचार केले जाणार आहेत. मुलीच्या पालकांनी वैद्यकीय पथकाचे आभार मानले आहेत.
आपण आता सध्या अ, महाराष्ट्रामध्ये R B S K two, ज्याला आपण राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम बोलतो, ते राबवतो आहे. याच्यामध्ये कॅम्प घेतो आहे आपण. याच्यात लहान मुलांची मोहीम, झिरो ते अठरा वयागटातली शाळेतली सगळ्या मुलांचे आपण फ्री चेकअप करतो आहे आणि ते चेकअप केलेल्या लोकांचं आपण ऑपरेशन करणं, त्यांना ट्रीटमेंट करणं, डेफिशियन्सीज काय आहे ते शोधणं आणि त्यांना ट्रीटमेंट पायासाठी आणि पुढच्या भविष्यासाठी चांगल्या गोष्टी काय करता येईल ते आपण करतो आहे. त्या दृष्टीने मध्येच आपण गेल्या पंधरावड्यामध्ये जवळपास पस्तीस ऑपरेशन आणि इथे एका दिवशी आणि पंधरा असे पन्नास ऑपरेशन आपण इकडे केले. त्यातला एक कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन होता की एक लहान मुलगी आहे सहा वर्षाची भिवंडीची, तिचे जवळपास हाताच्या बोटं आणि पायाचे बोटं जुळलेले आहेत आणि ते ऑपरेशनला प्लॅस्टिक सर्जरीची गरज पडते. ते सामान्य ठिकाणी होऊ शकत नाही आणि बाहेर जर केलं तर खूपच जास्त खर्चिकपणा आहे. त्या त्या दृष्टीने आमचे डॉक्टर धाकड म्हणून आहेत, प्लॅस्टिक सर्जन आहेत, सिव्हिलला आता रिसेंटली जॉईन झालेत.
त्याने ते विचारलं असता त्यांनी सांगितलं आपण इकडे करूया. आणि मग आमची टीम डॉक्टर रोकडे असतील, सर्जनचे सर्जन डॉक्टर धीरज महागडे असेल, अनस्थेसिस्ट असेल, यांनी सगळं टीम वर्कआउट केलं. पेडियाट्रिशियन आमचे बोरुळकर वगैरे, बाकी जे वानखेडे वगैरे यांनी सगळं वर्कआउट केलं. वर्कआउट केलं, ऑपरेशन केलं. आपण आता त्याचे एका डाव्या हाताचं ऑपरेशन केलेलं आहे, ते फेस फेसमध्ये ऑपरेशन करावं लागतील. आता डाव्या हाताचं केलं आहे, ती जखम भरल्यानंतर उजव्या हाताचा करणार, पायाचा करणार, असं करणार, तिचं ऑपरेशन करणार आहे. एक तिचंच आयुष्य सुकर होईल, तिला हाताचे बोटं वापरता येईल, त्या बोटाचा वापर करता येईल, ह्या दृष्टीने तर हा ऑपरेशन खूप महत्त्वाचा होता. थोडीशी वेगळी आणि असा खूपच जटिल आणि अवघड शस्त्रक्रिया नाही, पण वेगळी शस्त्रक्रिया ती सिव्हिलमध्ये झाली, याचा आम्हाला आनंद आहे. आणि मी खरोखर डॉक्टर धाकड आमच्याकडे पिडियाट्रिक्सचा प्लास्टिक सर्जन आहे, त्यांना धन्यवाद देईल, आमच्या टीमला धन्यवाद देईल. आणि मी लोकांना पुनश्च आवाहन करेल की आम्ही ज्या ज्या काही गोष्टी आमच्यासमोर येतात, ज्या शक्य गोष्टी होतात, त्या आम्ही त्या करण्याचा प्रयत्न करतो. सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्या दृष्टीने आमच्या लिमिटेड रिसोर्सेसमध्ये जे काही आम्हाला शक्य होतं लोकांना मदत करता येईल ते करतो आहे. मी लोकांना या दृष्टीने विनंती करेल की आम्ही असे वेगवेगळे सर्जरीज ऑपरेशन करत राहतो. तुम्ही बातम्यातनं, टी व्हीतनं वगैरे बघत असाल तर नक्कीच जेव्हा काही काही प्रश्न असतील तर नक्की आमच्याकडे या. आम्ही तुम्हाला आमच्या स्तरावर जे काही मदत करता येईल ते नक्कीच करू, एवढी विनंती. आणि ठाण्याच्या लोकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.